दहा जुलै, वार गुरुवार, आपल्या गुरुची गुरुपौर्णिमा. ह्या गुरुपौर्णिमेसाठी वीस तारखेपासून म्हणजे वीस जून ते दहा जुलैपर्यंत एकवीस दिवस आपल्याला काहीतरी सेवा करायची. ज्यांना गुरुवर विश्वास आहे, ज्यांना गुरुवर श्रद्धा आहे त्यांनी ही सेवा करायची. ज्यांना नाही त्यांनी पण करा, काहीतरी प्रचिती येईल, काहीतरी अनुभव येईल, काहीतरी तुम्हाला सुखसमाधान लाभेल आणि काहीतरी पुण्य लागेल. तर त्याच्यासाठी आपल्याला करायची आहे सेवा. काय सेवा करायची आपली ह्या आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसे प्रत्येकाचे गुरु वेगवेगळे असतात ना, तसे त्यांची सेवासुद्धा वेगवेगळे. कुणी सद्गुरू बनवले असतील, कुणी सद्गुरू बनवले पण नाही आहेत. जसं ज्यांनी सद्गुरू नाहीत बनवले, ज्यांचे नाही आहेत सद्गुरू, ज्यांनी नाही दीक्षा घेतली, त्यांनी काय करायचं आहे, आपल्या आवडत्या देवाची सेवा करायची. म्हणजे जसे दत्तगुरू आहे, स्वामी समर्थ आहेत, लक्ष्मी माता आहे, विष्णू भगवान आहे, जे पण देव आहेत ना त्यांची तुम्हाला सेवा करायची. गुरु म्हणजे गुरु, गुरु तर आईवडील पण असतात, आपले शिक्षक पण असतात. गुरु आपल्या लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्यांच्याकडून आपल्याला काही चांगली शिकवण मिळते ते आपले गुरुच असतात. आणि ज्यांच्याकडून वाईट शिकवण मिळते ना ते सुद्धा गुरु असतात, कारण त्याच्यातून आपण चांगल्या गोष्टी शिकतो. की वाईट गोष्टी आपल्याला घ्यायच्या नाही आहेत, चांगल्या गोष्टी घ्यायच्या, ते आपल्याला वाईटातून पण शिकता येतं, पण आपली समज चांगली पाहिजे त्याच्यासाठी. तर आपण आज बघणार आहोत की गुरुपौर्णिमेसाठी आपण ज्यांचा ज्यांचा दत्तगुरूंवर विश्वास आहे, ज्यांचा स्वामी समर्थांवर विश्वास आहे, त्यांनी कोणती कोणती सेवा करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लास्टपर्यंत राहणार आहोत, तरच तुम्हाला सगळ्या सेवा कळणार आहेत. कारण सेवा करायला जर वेळ नसेल तर त्याच्यावर छोटे छोटे उपाय पण मी सांगणार आहे, शेवटपर्यंत राहा. आपल्या आयुष्यात ना गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे, सगळ्यांना ते माहिती असेल, खूप महत्त्व आहे. आणि गुरुपौर्णिमासारखा विशेष दिवस आहे जो आपण आपल्या गुरुची सेवा करतो. सेवा गुरु आहेत म्हणून आपण आहोत आणि म्हणून आपण त्यांची सेवा करायची, कारण गुरुशिवाय आपलं लाईफ होऊच शकत नाही, त्यांच्यामुळे आपण आहोत. तर त्यांना एक कृतज्ञता व्यक्त करायची आहे म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची. तर वीस तारखेपासून नक्की काय काय सेवा करायची ते आता आपण बघूया. आपल्याला त्याच्याकडून जे मिळालं ना, जे देव आपल्याला देतो, त्याची परतफेड आपण कधीच करू शकत नाही, कधीच नाही. आपण त्याचं ऋण कधीच फेडू शकत नाही. पण त्याच्यासाठी, त्याचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जर थोडीशी सेवा सेवा केली ना तर आपल्याला त्याचं समाधान मिळतं, आपल्याला बरं वाटतं आणि आपल्या गुरुला पण बरं वाटतं, कारण आपण त्यांना थोडा वेळ देतो. आपण ते जे आपल्याला देतात त्याच्यासाठी आपण कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून आपण त्यांची सेवा करतो. आता बघूया की सेवा काय करायची आहे. तर आपल्याला ग्रंथाचं पठण करायचं आहे, वाचन करायचं आहे. कुठल्या ग्रंथाचं? श्री स्वामी चरित्र सारामृत. आपल्या चॅनलवरती आपले एकवीस अध्याय दिलेले आहेत. जर पठण करायला वेळ नसेल, ऐकायला वेळ नसेल तर आपल्या चॅनलवर चलावा आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत बोला. असं जरुरी नाही आहे की आपल्या चॅनलवरती खूप, आपल्या यूट्यूबवरती खूप असतं, तुम्हाला जो आवडेल तो घ्या आणि मा वाचा, अध्याय पठण करा. पठण करणं इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे. जरुरी नाही की तुम्ही कोणाचे ऐकता कोणाचे बोलताय.
तर हे सारामृतचे एकवीस अध्याय आहेत, तर ॲक्च्युली ते रोज एक ते एकवीस वाचायचे आहेत. म्हणजे कसं, उद्या आता म्हणजे ज्या दिवशी आपला व्हिडिओ वीसलाच अपलोड होतोय तर वीसला तुम्ही एक ते एकवीस अध्याय वाचायचे, परत एकवीसला तुम्ही एक ते एकवीस अध्याय वाचायचे, बावीसला तुम्ही एक ते एकवीस अध्याय वाचायचे. असं वीस जून ते दहा जुलैपर्यंत रोज एक ते एकवीस अध्याय वाचायचेच आहेत. हे जर जमत नसेल तर काय करायचं पुढे मी सांगणार आहे तुम्हाला, शेवटपर्यंत राहा म्हणून सांगते की व्हिडिओ स्किप पण करू नका आणि लास्टपर्यंत राहा, कारण छोटे छोटे उपाय पण मी तुम्हाला लास्टपर्यंत सांगणार आहे. तर ह्या जर सेवा तुम्हाला रोज अध्याय वाचायचे, अध्याय वाचन झाल्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. मग श्री स्वामी समर्थ म्हणा, श्री स्वामी समर्थ हा म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ म्हणा, श्री स्वामी समर्थाय नमः हा म्हणा, पण अकरा माळी करायच्याच आहेत. वेळ असेल तर करा, वेळ नसेल तर पुढे सांगते काय करायचं आहे. ते संपलं की एक अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. किती वेळा? अकरा वेळा. अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, एक ते एकवीस अध्याय रोज वाचायचे आहेत. ही झाली पूर्ण सेवा, महत्त्वाची सेवा एकवीस दिवसांची. या सेवेला काहीही नियम नाही आहेत, पूजा मांडणी नाही आहे. तुम्हाला ज्या देवाची सेवा म्हणजे समजा दत्तगुरू आहेत किंवा स्वामी समर्थ आहेत किंवा जे पण तुमचे देव आहेत, पाटावरती त्यांचं ठेवलं ना फोटो आणि त्यांच्यासमोर बसून तुम्ही वाचलं ना तरीसुद्धा काय नाही. स्वामींचा फोटो ठेवा आणि त्यांच्यासमोर तो ग्रंथ वाचायला घ्या. तुम्हाला दुसऱ्या देवाची कुठली सेवा करायची आहे त्यांचा फक्त जप करायचा आहे. समजा दत्तगुरूंचा फोटो ठेवा, त्यांचा जप करा, श्री गुरुदेव द गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असं. म्हणजे ज्या देवाची सेवा करताय ना, म्हणजे ग्रंथ जर वाचणार असाल, सारामृत जर वाचणार असाल तर स्वामींचा फोटो ठेवा आणि पाटावरती सारामृत ठेवा आणि मग वाचा. तिथे काहीच नियम नाही आहे तुम्हाला. त्यामुळे नियम न पाळता देव तुमच्यावर रागवणार नाही आहे की तुम्ही अशी सेवा करताय, पूजा नाही केली. देवाला फक्त काय आहे, तो भावाचा भुकेला आहे, भक्तीचा भुकेला आहे, त्याला फक्त काय हवे, तुमची सेवा हवी आहे. त्यामुळे तुम्ही मनापासून सेवा केली की तो ॲक्सेप्ट करतोच. त्यामुळे तुम्हाला सेवा अशी करायची जी तुम्हाला तुम्हाला स्वतःला समाधान मिळेल आणि देव पण खुश होईल. कधीतरी काहीतरी अचानक अडचणी येतात, म्हणजे अचानक काहीतरी प्रॉब्लेम येतो, इमर्जन्सी येते, कुठे बाहेर जावं लागतं, मेडिकल इमर्जन्सी येते, शेजाऱ्यांना कधी आपली मदत लागते आणि अशातच सेवा करायची राहून जाते. तर त्या दिवशी वाईट वाटून द्यायचं नाही आहे. त्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी समजा तुमचा गॅप झाला, सेवा सुटली, तर दुसऱ्या दिवशी दोन वेळा पठण करा. मग त्याचं थोडा वेळ काढा, कारण काल तुम्ही नाही करू शकला सेवा काहीतरी इमर्जन्सी कारणामुळे, तर तुम्ही फक्त दुसऱ्या दिवशी दोन वेळा करू शकता. मासिक धर्मामध्ये फक्त तुम्हाला मंत्राचं पठण करता येणार नाही आहे, फक्त मंत्रजप करता येईल. एवढेच फक्त साधे सुधे नियम आहेत. आणि त्याचा अजून एक आहे की त्यावेळेस आपल्याला जेव्हापासून आपण सेवा चालू करणार आहे ना तेव्हापासून आपण मांसाहार करायचा नाही आहे. फक्त हा कडक नियम पाळा आणि बाहेरचं मोस्टली खायचं नसतं. हॉस्टेल वगैरेला राहणारी मुलं किंवा बाहेर ज्यांच्या घरात अगदीच जेवणाची सोय नाही, जे बाहेर राहतात घरापासून, त्यांना हे ऑप्शनल आहे, म्हणजे ते काही तर त्यांना तिथे एक पर्यायच नाही आहे. पण शक्यतो परान्न म्हणजे बाहेरचं अन्न, दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नका. स्वतःच्या घरातलं, स्वतःच्या अगदी सख्खे नातेवाईक वगैरे त्यांच्या घरातलं चालेल, पण मोस्टली टाळा. खूप नियम नाही आहेत, पण सेवा मात्र मनापासून करा तरच मेवा मिळणार. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही काहीही करा, अकरा माळी जप करायला अजिबात ह्या एकवीस दिवसात विसरायचं नाही आहे. अकरा माळी जप कराच करा. तारक मंत्र अकरा वेळा नाही तर निदान एकदा तरी, इमर्जन्सी असेल किंवा आधी अजिबातच वेळ नसेल, एकदा तरी तारक मंत्र म्हणा किंवा ऐका. आता ज्यांना खूप इच्छा आहे की माझ्याकडून काहीतरी सेवा झाली पाहिजे माझ्या गुरुची, गुरुपौर्णिमेपर्यंत मला काहीतरी सेवा करता आली पाहिजे, मग एकवीस दिवस तुमच्या हातात आहेत, वीस जून ते दहा जुलै, पण तुमच्याकडे वेळ नाही आहे, तर तुम्हाला सोल्युशन काय देणार आहे मी? हे एक सोल्युशन देते की रोज तुम्ही फक्त तीन अध्याय वाचा. तीन अध्याय वाचले की सात दिवसात एक पारायण पूर्ण होतं, म्हणजे एकवीस एकवीस अध्याय पूर्ण होतात. मग पुढच्या सात दिवसात परत तीन तीन असे अध्याय वाचून ते अजून एक पारायण पूर्ण होईल आणि पुढच्या सात दिवसात म्हणजे एकवीस तुमच्याकडे दिवस आहेत, तर असे तीन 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 वेळा तुमचे तीन पारायण होणार आहे, सात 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 दिवस. म्हणजे तुम्हाला डेट सांगते, वीसला जर तुम्ही पारायण चालू केलं तीन अध्यायांचं, तर सव्वीसला तुमचं म्हणजे तीन अध्याय रोज वाचले तर वीस ते सव्वीस एक पारायण पूर्ण होते सात दिवसात. सत्तावीस ते तीन जुलै म्हणजे सत्तावीस जून ते तीन जुलै दुसरं पारायण पूर्ण होते सात दिवसात, आणि पुढच्या सात दिवसात म्हणजे चार जुलै ते दहा जुलै तिसरं पारायण पूर्ण होते. रोज तीन अध्याय वाचायचेत, मात्र अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायला विसरायचं नाही आहे. ती खूप उच्च सेवा आहे, तर त्यामुळे तुम्हाला हे सोल्युशन बेस्ट आहे. अगदी हेही नाही होणार आहे तर लास्ट सोल्युशन एक आहे की काहीही करा, एकवीस अध्याय आहेत तुमच्या हातात, वीस तारखेपासून वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत एकवीस दिवस आहे, रोज एक तरी अध्याय वाचा. मनापासून करताय, खूप इच्छा आहे, तर त्या देवाला पण ते मान्य होणार आहे. त्यामुळे जे पण करायचं ना सुरू करा आजपासून, वीस तारखेपासून, वीस जून ते दहा जुलै एकवीस दिवसाची सेवा कराच करा. भाग्य उजळेल नक्की आणि फळही मिळेल. फक्त आहे ना दुपारी बारा ते साडेबारा ही देवांची स्वामींची आराम करण्याची वेळ असते, तेव्हा फक्त आपल्याला सेवा कुठलीही करायची नाही आहे. आणि सेवा करताना फक्त एक लक्षात ठेवा की ती आपण आपल्या गुरुसाठी करतो, फक्त गुरुसाठी, तेव्हा ती मनोभावे करायची, तेव्हाच देव पावणार आहे. नाहीतर मनी नाही भावाने देवा मला पाव, हे नको आहे, असं असं नको आहे. देवाची मनोभावे सेवा करा, सेवा करा आणि देवाला पावन करून घ्या.
आता सोल्युशन अजून एक देणार आहे की अगदीच एकवीस दिवस खरंच नाही जमत आहे, मग जमेल तशी सेवा करा. तुमचं मनापासून आहे ना सेवा करायचंच आहे, तर मग जमेल तशी करा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. कारण सेवा तर करायची आहे पण वेळ नाही आहे म्हणून वाईट वाटून घेऊन सेवा सोडून देऊ नका. सेवा करायला घ्या, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मिळा, जास्त झाली तरी चालेल, करून टाका, कराच. अजून एक लास्टचं शॉर्ट सोल्युशन आहे की सेवा तर करायची आहे, जीव तर खूप असा अडकला आहे की मला आपल्या गुरुसाठी किंवा स्वामींसाठी किंवा दत्तगुरूंसाठी सेवा करायची आहे, पण मला रोज एक अध्यायसुद्धा वाचायला वेळ नाही, नाहीच आहे वेळ. तर मग काय कराल, एक शॉर्ट सोल्युशन देते, अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र, एवढं तरी कराच, त्याच्यासाठी तर वेळ मिळेलच, तेवढी तर सेवा केलीच पाहिजे. आपण गुरूंना किती काय मागतो, देवाला ढीग मागतो, एवढं मोठे, एवढी स्वप्न असतात आपल्या, एवढ्या मागण्या असतात आपल्या, मग गुरुसाठी एवढ्या वेळ तरी काढून आपण सेवा करूच शकतो ना, मग तेवढं मात्र करा. त्याच्याने पण तुम्हाला गुरु खुश होतात, देव खुश होतात आणि तुम्हाला त्याचे आशीर्वाद मिळतात, त्यांचे शुभाशीर्वाद मिळतात, त्यांची आपल्याला साथ मिळते. ज्यांना दत्तगुरूंवरती खूप विश्वास आहे, खूप श्रद्धा आहे, त्यांनी काय सेवा करायची दत्तगुरूंची? दत्तबावनी रोज एकवीस दिवस रोज ऐकायची, रोज बोलायची. बोलायला जमत नसेल, आपल्या पण चॅनलवरती आहे दत्तबावनी, तुम्ही जाऊन ऐकू शकता. तुम्हाला जिथे ऐकायचे व्हिडिओज खूप असतात आपल्या यूट्यूबवरती पण, तर तुम्हाला जिथे ऐकायचे तिथे ऐका, पण रोज ऐका आणि त्याच्यासोबत तुम्हीही बोला. ते तुमचं तुमचं पण अंतर्मन त्याच्याबरोबर कनेक्ट झालं पाहिजे. ह्या दत्तबावनीमध्ये एवढी ताकद आहे की मी इथे एक्सप्लेन नाही करू शकत. दत्तबावनी बोलता येत नसेल तर ऐका, मात्र मंत्र म्हणा, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, हे मंत्र म्हणा. एकवीस दिवस तुमच्या हातात आहेत गुरुपौर्णिमेपर्यंत. गुरुला तुम्ही दक्षिणा देण्यासाठी हीच मोठी सेवा आहे, त्यामुळे ही सेवा करायची, जेवढी जमेल तेवढी करा. दिवसभरात नामस्मरण करा आणि देवासाठी थोडा वेळ काढून ह्या सगळ्या सेवा करायच्या. देवासमोर बसून आपल्याला त्या माळ अकरा माळी किंवा एक माळ जे पण जप करायचं तो देवासमोर बसून करायचा, म्हणजे मगच आपले तिथे ध्यान लागतं, कनेक्टिव्हिटी लागते. आता एवढं आहे की कोणाकोणाला ना सेवा करायला घेतली ना की दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच प्रचिती येते, अनुभव येतो, पण ते त्यांचं कर्म असतं, चांगली कर्म केलेले असतात ते लगेच मिळतात. पण आपल्याला काही काही वाईट कर्म पण केले असते जे आपल्याला माहिती नसतात, त्यामुळे काय होतं कोणाकोणाला एकवीस दिवस सेवा करून पण नाही मिळत प्रचिती, अनुभव येत नाही. तर नाराज होऊन जाऊ नका, देवावरचा विश्वास उडवून घेऊ नका, त्यांना पण प्रचिती येते. आपली पापं जेव्हा कमी कमी होतील नाही सेवा करून करून, तेव्हा तुम्हालाही अनुभव येणार, तुम्हालाही प्रचिती येणार. तेव्हा सेवा चालूच ठेवा जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत अनुभव येणारच आहे. असं होतच नाही कधी की अनुभव तुम्ही सेवा करताय, गुरुची सेवा करताय, देवाची सेवा करताय, तुम्हाला अनुभव नाही आलेत, असं होऊच शकत नाही. त्यामुळे सेवा चालूच ठेवायची.
आता लास्ट, ह्याला नियम नाही म्हणू शकत, पण आपल्याला एवढं पाळायचं आहे, ज्या दिवसापासून आपण सेवा चालू करणार आहे ना त्या दिवसापासून मांसाहार करायचा नाही आहे. सूतक असेल तर तेवढ्या दिवसांमध्ये सेवा करायची नाही आहे. मासिक धर्मात अध्याय पठण करायचं नाही, पण नामस्मरण करू शकता आणि दुसऱ्यांच्या घरातलं खायचं नाही. जेवढी जमेल तेवढी सेवा करा आणि सगळ्या इच्छा पूर्ण करून घ्या. असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ पुन्हा एकदा घेऊन येणार आहे, तोपर्यंत आपल्या चॅनलवरती ट्यून राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती कायम येत राहा, भेट देत राहा. चला, thank you. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.